शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. कांदा आवक वाढल्याने नगरला लिलाव रद्द. खरीप आणि रब्बी हंगामातील नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मिळणार किमान 1000 रुपये. महिनाभराच्या 5 रुपयांच्या अनुदानासाठी 12 भानगडी कशाला? दूध उत्पादकांच्या मुद्द्यावरून विजय वडेट्टीवार यांचा सवाल. पीकविमा देण्यास कृषी विभागाकडून टाळाटाळ, शेतकरी संतापले. ठाकरे गट आक्रमक, खुर्च्यांची मोडतोड. फळबागांचे 21 कोटी अनुदान लवकरच, राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. दुष्काळाचा फटका, सातारा जिल्ह्यात 40,000 हेक्टर क्षेत्र पेरणीविना. केंद्र सरकारची मोठी भेट, आता मोफत रेशन घेणाऱ्यांना मिळणार गहू आणि तांदूळ. तुरीचे दर पोचले 10,000 रुपयांवर, शेतकरी आनंदी. आमचे रक्त घ्या आणि गहू तांदूळ तेल द्या, हिंगोलीतील शेतकऱ्यांकडून मिंदे सरकारचा निषेध. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र.